नमस्कार. लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता सोबतच मिळणार, समोर आली मोठी अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर ही योजना गेल्या वर्षी सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा दरवर्षी ते अठरा हजार रुपयांचा लाभ दिला जातोय. म्हणजेच दर महिन्याला ते पंधराशे रुपयांचा लाभ आपल्याला भेटत आहे. परंतु आत्तापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण अकरा हप्ते देण्यात आलेले आहेत आणि आता महिला या योजनेच्या पुढील हप्त्याची प्रतीक्षेत आहे. खरे तर या योजनेचा पुढील हप्ता जुलै दोन हजार चोवीसमध्ये मिळालेला होता. यानंतर मग प्रत्येक महिन्याला या योजनेचा हप्ता दिला जातोय. आत्तापर्यंत जुलै दोन हजार चोवीसपासून ते जानेवारी दो जानेवारी दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये एकूण अकरा हप्ते आपल्या अकाउंटमध्ये ते जमा करण्यात आले आहे. दरम्यान मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीच्या खात्यात इथे वर्ग करण्यात आलेला आहे. आता खरे तर गेल्या काही दिवसांपासून लाडक्या बहिणींना जून महिन्याची हप्त्याची इथे प्रतीक्षा आहे. मात्र अजून सरकारकडून या संदर्भात कोणा कोणतीही इथे घोषणा करण्यात आलेली नाही. जून महिना संपण्यास आता फक्त सहा ते सात दिवस इथे बाकी आहेत आणि असे असतानाही जून महिन्याच्या हप्त्याबाबत सरकारकडून कोणतीच घोषणा इथे करण्यात आलेली नाही. यामुळे जून आणि जुलै या दोन महिन्यांचे हप्ते सोबतच दिले जाऊ शकतात आणि हे दोन्ही हप्ते पुढील महिन्याचे म्हणजे जुलैमध्ये खात्यात जमा होतील अशी चर्चा इथे सुरू आहे. म्हण महत्त्वाची बाब म्हणजे असे घडले तर यात नवल वाटण्यासारखी काहीही नाही, कारण की या योजनेच्या हप्त्यामधून पूर्वी देखील अशा पद्धतीने दोन महिन्यांचे पैसे सोबतच देण्यात आलेले आहेत. यामुळे जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे पैसे म्हणजेच बारावा आणि तेरावा हप्ता जुलै महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल अशी चर्चा इथे सुरू झालेली आहे. पण या संदर्भात अजून तरी अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे खरंच या योजनेचे दोन्ही हप्त्याचे पैसे जुलै महिन्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार का हे पाहणे आता उत्सुकतेचे इथे ठरणार आहे.